छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. आली रे आली शिवकन्या आली, आली रे आली शिवकन्या आली. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी,
जय जिजाऊ.
जय शिवाजी.
जुन्नर ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी म्हणून ओळखली जाते. त्याचप्रमाणे अष्टविनायकांपैकी दोन गणपती सुद्धा या जुन्नरमध्ये आहेत. निसर्गाचं भरभरून देणं या जुन्नरला मिळालेलं आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय सर्व जिजाऊंच्या कन्या, शिवकन्या या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं काय आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आज तुम्ही या ठिकाणी सर्वजण फेटे बांधून आहात, नेमकं काय आहे?
आपला हा जुन्नर तालुका आहे. ह्या जुन्नर तालुक्यात खूप साऱ्या शिवकन्या आहेत, ह्या दिसतच आहेत सर्वांना. तर या शिवकन्यांची सर्वांची इच्छा होती की सर्वांनी एकत्र येऊन शिवजयंतीनिमित्त एकदा गडावर जायचं. तर त्यानिमित्ताने आम्ही हे आयोजन केलं आणि आम्ही जिजाऊंच्या लेकी या ग्रुपनी आज ही शिवरॅली काढलेली आहे. तर याचं एकच कारण आहे की सर्व शिवकन्यांनी एकत्रित यावं, एकत्रित येऊन सर्वांनी संघटित राहावं.
तुम्ही कुठून आलेले आहेत आणि कोणत्या प्रकारची रॅली? तुमची बाईक रॅली आहे का सायकल रॅली आहे?
आम्ही ओझरवरून आलोत आणि आमची शिवकन्या बाईक रॅली आहे.
आणि आता रूट कुठे आहे तुमचा?
आता आम्ही चाललो आहोत बनकर फाटा आणि ओतूर.
आपण पाहतो की एकीकडे कॉलेजमध्ये असेल किंवा आता वेस्टर्न कल्चरचे ड्रेस घालायचं प्रमाण जास्त आहे. तुम्ही आज ठिकाणी सगळे आज पारंपरिक वेशात दिसताय, त्याचं काय कारण आहे?
आपलं कल्चर, आपलं मराठी संस्कृतीमध्ये आपण नऊवारी घालतो, त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी तेच आज अरेंज केले.
आता इथे जमलेल्या सगळ्या मुलींनी ना जीन्स वगैरे घालणं तर सोडूनच दिलेलं आहे. या दृष्टीने आम्ही संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला आणि अजून इतरही गावात शिवकन्या असतील त्यांना पण संदेश द्यायचा प्रयत्न केला की त्यांनी पण यात सहभागी व्हावं जास्तीत जास्त प्रमाणात.
या देशात, या महाराष्ट्रात म्हटलं जातं की महिलांचं सक्षमीकरण चालू आहे. हे सक्षमीकरण कशा प्रकारे व्हावं, तुमची काय अपेक्षा आहे?
महिलांनी सर्व सर्व क्षेत्रात पुढाकार घ्यावा, प्रत्येक क्षेत्रात कुठेही मागे न राहता प्रत्येक क्षेत्रात आपले जोमाने कार्य करावे आणि प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा कसा उमटावा याचं हे उदाहरण आज आम्ही करून दिलेलं आहे सर्वांसाठी.
आज सर्व क्षेत्रात महिला पुढे जाताना दिसत आहेत. कुठले असं क्षेत्र नाही ज्या ठिकाणी महिला मागे आहे. तुमच्या या तरुण मुली आहेत, तुमच्या ज्या भगिनी आहेत, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांनी कोणत्याही क्षेत्रात कमी न राहता प्रत्येक क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटावा आणि कधीही मागे न झुकता नेहमी पुढाकार घ्यावा आणि प्रत्येक क्षेत्रात पुढेच झुकून प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं कार्य पणाला लावून पुढे जावे असं मला वाटतं.
महिला आज कोणत्याही क्षेत्रात मागे नाही आहेत. महिलांनी त्यांचा ठसा प्रत्येक क्षेत्रामध्ये उमटवला पाहिजे आणि आपल्या या महाराष्ट्राचं नाव निश्चितच पुढे नेलं पाहिजे. धनश्री कडालसह Amol Gaikwad, I1 news, Junnar.